पवार साहेबांच्या विचारधारेबरोबरची मला माझे विधानसभेची निवडणूक आजही आठवते. मी 2019च्या विधानसभेच्या निवडणुकीचा माझ्या प्रचाराचा शुभारंभ दसऱ्याच्या दिवशी आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी केला आणि लहानपणापासून पवार साहेबांचं नेतृत्व आणि पवार साहेबांच्या कामाचं त्या ठिकाणी नेहमी अभ्यास करणारा मी एक कार्यकर्ता. तुम्ही पाहिलं असेल, कोविडच्या महामारीमध्ये भाऊ भावाला विसरले, मुलं आईवडिलांना विसरले, नवरा बायको एकमेकाला विसरले. त्या काळात मी ज्यावेळेस आदरणीय शरदचंद्रजी पवार आरोग्य मंदिर सुरू केलं आणि पवार साहेबांच्या नावाने ते आरोग्य मंदिर सुरू केल्यानंतर 31,000 लोकांना आपण उपचार देऊ शकलो. म्हणजे ती सुद्धा एक असे अप्रत्यक्ष एक अदृश्य ताकद नेहमी पवार साहेबांची त्या ठिकाणी मला लाभलेली आहे.
त्याच विचारधारे ना आम्ही काल पण त्या विचारधारे होतो, आज पण आणि उद्या पण. आम्ही का विचारधारा सोडली?